तिनेच केली बदनामी माझी, तिनेच केली बदनामी माझी, बाकी दुनिया तर साधा म्हणाली. नको ती आहे प्रेमात माझ्या, मला जी हवी ती दादा म्हणाली. नको ती आहे प्रेमात माझ्या, मला जी हवी ती दादा म्हणाली. मी कर्ज काढून तिच्या मागे फिरलेलो, ती मला नुकसानीचा सौदा म्हणाली. की मी कर्ज काढून तिच्या मागे फिरलेलो, ती मला नुकसानीचा सौदा म्हणाली. तुझ्या प्रेमाचा काय फायदा वैभवा, तुझ्यासारखे मागे 14 म्हणाली. तर या ओळी माझ्या जास्त व्ह्यू झालते यांना, त्या घेतो परत एकदा. की कितीच नशीबवान म्हणू त्याला, कितीच नशीबवान म्हणू त्याला, ज्याच्या सोबत मी त्याची दिवाणी पाहिली. एक तुझंच रे नाणं खोटं वैभवा, मी भिकाऱ्याजवळ ही त्याची राणी पाहिली. आता थोडे वेगळे ओळी घेतो की उघडल्या झाकल्या मिटल्या पापण्या, उघडल्या झाकल्या मिटल्या पापण्या, आठवणी किती आल्या मी मोजल्या नाही. उघडल्या झाकल्या मिटल्या पापण्या, आठवणी किती आल्या मी मोजल्या नाही. काळजाला माझ्या ना खिडकी दरवाजे, आल्या किती गेल्या मी मोजल्या नाही. की काळजाला माझ्या ना खिडकी दरवाजे, आल्या किती गेल्या मी मोजल्या नाही. कितीदा तर नावही लक्षात नाही राहिलं, कितीदा तर नावही लक्षात नाही राहिलं, गाडीवर किती बसल्या मी मोजल्या नाही. की कितीदा तर नावही लक्षात नाही राहिलं, गाडीवर किती बसल्या मी मोजल्या नाही. आकाश कंदिला सारख्या टांगल्या दारात, आकाश कंदिला सारख्या टांगल्या दारात, पण त्या किती पेटल्या मी मोजल्या नाही. आणि चढल्या उतरल्या उघडल्या किती, चढल्या उतरल्या उघडल्या किती, बाटल्या संपलेल्या मी मोजल्या नाही. थोडं सामाजिक लिहावं वाटलं, त्यावर एक लिहिलेलं की कोण म्हणतं समाजातून जात धुतली आहे, कोण म्हणतं समाजातून जात धुतली आहे, मला भेटल्यानंतर काहींनी हात धुतले आहे. की कोण म्हणतं समाजातून जात धुतली आहे, मला भेटल्यानंतर काहींनी हात धुतले आहे. हे बाता करत होते माझ्या चुली पेटवण्याच्या, यांनी मी शिवलेल्या दिव्याची ही वात धुतली आहे. आणि तुझ्या हातचा पैसा यांना गोड लागला किती, तुझ्या हातचा पैसा यांना गोड लागला किती, यांनी पाप चावून गिळलं वरनं पोट धुतलं आहे. आणि मैताहून परतल्यासारखी नाहतात रे ही वैभवा, मैताहून परतल्यासारखी नाहतात रे ही वैभवा, बघ आज सापाने ही कात धुतली आहे. Thank you.